आज Amravati मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खासदार Navneet Rana खासदार झाल्यानंतर त्यांना जे गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जे कार्यालय मिळालं होतं ते कार्यालय त्यांनी पराभूत झाल्यानंतर लोकशाहीप्रमाणे लोकशाहीचा आदर करून एकोणीस तारखेला जिल्हाधिकारी यांना सुपूर्द केलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयाला कार्यालयाच्या परिसरामध्ये खासदार नवनीत राणाचं असलेलं कार्यालय याला प्रशासनाच्या माध्यमातून त्याला सील लावलं होतं आणि अशा प्रकारचे उत्माद जो आज खऱ्या अर्थानं आदरणीय yashomati Thakur यांनी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तमाशा केला, त्या ठिकाणी पोलिसांना धक्काबुक्की करून अरेराई करून त्या ठिकाणी त्या खासदार नवनीत राणांच्या कार्यालयाचं लॉक तोडलं. ज्या ठिकाणी पाच वर्षापासून राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब यांचा पी ए सुद्धा बसत होता, खासदार नवनीत राणांचा पी ए बसत होता, शासकीय सगळं कामकाज त्या कार्यालयातून चालत होतं, जिल्ह्यातले तळागाळातले प्रश्न त्या कार्यालयातून प्रशासनाकडे पाठपुरावा करत होते. त्या कार्यालयाला तोडून त्यांनी जो ताबा घेतला, ताबा घेताना ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तमाशा करून त्यांच्यामधला अहंकार जो बळवंतजी वानखडे हे मागासवर्गीयांचे खऱ्या अर्थानं मागासवर्गीय सगळ्या जनतेने त्यांना जो भरभरून आशीर्वाद दिला, बळवंतजी वानखडे खासदार आहे आमच्या जिल्ह्याचे आणि त्या खासदारांचा खऱ्या अर्थानं मुस्लिम बांधवांनी, दलित बांधवांनी, अनेकांनी त्यांना ताकद देऊन त्या ठिकाणी हा मान मिळवून दिला. त्या मानाचा अपमान, अवमान, अरे कारे म्हणून बळवंतजी वानखडे यांचा जो अपमान केला, मला असं वाटतं या सगळ्या मतदातांचा त्यांनी अपमान केलेला आहे. यशोमतीताईंना माझी एवढीच विनंती आहे की आपण खूप सत खासदार निवडून आल्यानंतर जो अहंकार तुमच्यामध्ये आलेला आहे की मी करो सो कायदा आणि सगळ्या गोष्टी त्यांनी पाया पायाची पाय ची पायाखाली घेतले, उधळलेले आहे आणि वारंवार ते आपल्या जिल्ह्याच्या खासदाराचा अपमान करतात, नवनीत राणांचा अपमान करतात, नवनीत राणांचा विरोध करतात, त्यांचा राग करतात, इथपर्यंत मी समजू शकतो. पण आज नवनिर्वाचित खासदार आहे बळवंतजी वानखडे यांचा अपमान करतात, यांना उद्धटसारखी वागणूक देतात. हे फक्त बळवंत वानखडेची वागणूक नाही आहे, ज्या मतदातांनी त्यांना मतदान केलेलं आहे या सगळ्या लोकांचा अपमान त्या वारंवार करत आहे. आणि मला एवढंच सांगणं आहे की नवनीत राणांचा बंगला घर जे आहे, जे शासकीय मिळालेलं Delhi ला आहे, त्याचा सुद्धा ताबा नवनीत यशोमतीताई ठाकूर कधी घेणार आहे आम्हाला सांगून द्या. आम्हाला एक नोटीस देऊन द्या ताई तुम्ही की नवनीत राणांचं Delhi चं घर आम्हाला ताब्यात पाहिजे, आम्हाला खाली करून पाहिजे. ते सुद्धा चाबी आम्ही तुमच्या घरी आणून देऊ. कारण की हे शासकीय जेवढे काही सुविधा मिळतात ह्या आधीच नवनीत राणे पराभूत झाल्यानंतर संपूर्ण त्या जिल्हा अधिकाऱ्याकडे सुपूर्द केलेलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा उत्माद करणे, अशा प्रकारे दादागिरी करणे, एका नवीन निवडून आलेल्या खासदाराचा अपमान करणे, नवनीत राणांचा अपमान केला, नवनीत राणाचा तुम्ही द्वेष करता तिथपर्यंत ठीक आहे, पण आता सर्व या Amravati जिल्ह्यामध्ये नवीन खासदार बळवंतजी वानखडे आहे, त्यांचा तरी अवमान करू नका, त्यांना केलेल्या मतदान मतदान करणाऱ्या जनतेचा अवमान करू नका, अशी माझी हात जोडून यशोमतीताईंना विनंती आहे.